लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे बघा, आणि ही अपडेट स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. ही अपडेट कशा संदर्भात आहे पहिल्यांदाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो आहे. स्वतः त्यांनी थोड्या वेळापूर्वीच अपडेट ती दिलेली आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे प्रामाणिक अपडेट देण्याचं काम केलं जातं आणि त्यांनी ही जी अपडेट दिलेली आहे ही अपडेट कशा संदर्भात आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे की 52 लाख लाभार्थी प्राथमिक स्वरूपामध्ये म्हणजे प्राथमिक याच्यावर स्तरावर जे आहे म्हणजे हे केल्याच्या नंतर KYC केल्याच्या नंतर तर प्राथमिक छाननीमध्ये 52 लाख लाभार्थी अपात्र झाल्या अशा प्रकारची एक अपडेट होती. परंतु आदितीताई तटकरे काय म्हणाले आहेत की 52 लाख लाभार्थी अपात्र झाल्या नाहीत, म्हणजे कोणत्याही प्रकारचे 52 लाख लाभार्थी जे आहेत तर अशा प्रकारच्या लाडक्या बहिणींची अपात्रता किंवा अशा प्रकारची कोणतीही कार्यवाही शासनाकडून करण्यात आलेली नाही. या प्रकारची बातमी जी आहे त्यांनी सांगितले की पूर्णपणे निरर्थक आहे, चुकीची आहे. अशा प्रकारे त्यांनी जे आहे त्यांच्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून त्यांनी क्लिअर केलेले आहे आणि ही माहिती स्वतः थोड्याच वेळापूर्वी आज मंगळवारी 25 नोव्हेंबर रोजी मंत्री आदितीताई तटकरे यांच्याद्वारे देण्यात आलेली आहे. पण तुमच्या मनामध्ये असा पण एक प्रश्न पडला असेल की सर त्यांनी ट्विटमध्ये आपल्या लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याबद्दल काही माहिती दिलेली आहे का? तर नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात त्यांनी कोणतीही अपडेट दिलेली नाही, त्याबद्दल पण लवकरच त्यांचं ट्विट येईल, काही काळजी करू नका. पण त्यांनी काय म्हणलं आहे एक्झॅक्टली आपण आता एकदा समजून घेऊयात. बघा, काही प्रसार माध्यमांवर बघा, काही प्रसार माध्यमांवर mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही. आता कोणती बघा, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, प्राथमिक छाननीत 52 लाख लाभार्थी महिला अपात्र अशा माथळ्याखाली आलेली बातमी निराधार आहे. म्हणजे प्राथमिक छाननीत 52 लाख लाभार्थी जे आहेत महिला लाडक्या बहिणी ह्या अपात्र झाल्यात, तर ही चुकीची बातमी आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ही चुकीचीच बातमी आहे हीही तुम्हाला मी बाब सांगतो आहे. पण एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे की त्यांनी सांगितलं की या योजनेबाबत पारदर्शकता आणण्यासाठी व योजनेच्या पात्र लाभार्थ्या महिलांना नियमित व आर्थिक लाभ त्यांना मिळवण्यासाठी ई KYCची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. आता हा शब्द त्यांनी का वापरला, कारण की या बातमीमध्ये म्हणजे प्राथमिक छाननीमध्ये 52 लाख लाभार्थी महिला अपात्र ही बातमी अशी येत आहे की आताच्या टायमाला असं वाटत आहे, म्हणजे लाभार्थ्यांना असं वाटत की मग KYCच्या नंतर 52 लाख लाभार्थी बाहेर काढले की काय. आता मुद्दा काय आहे की KYC अजून चालूच आहे, 31 डिसेंबरपर्यंत KYCची लास्ट तारीख आहे, 31 डिसेंबरपर्यंत. म्हणजे जर KYC चालूच असेल आणखी KYCमध्ये दिलेली माहितीची छाननी होणं, त्याच्यावर जे आहे तपासणी होणं हे बाकी आहे, त्यामुळे 52 लाख लाभार्थ्यांना अपात्र करण्याचा मुद्दाच येत नाही. पण मात्र भविष्यात किती होतील हे आत्ताच नाही, मी तुम्हाला याच्या अगोदर खूप वेळेस सांगितलेलं आहे की ते येणारा वेळ काळ सांगेल, पण एवढा मोठा आकडा तर जाणार नाही असं मला तरी वाटतंय. परंतु आत्ता झाल्या का त्या नाही झालेल्या कोणत्याही प्रकारे प्राथमिक आत्ता सध्याच्या ज्या KYCच्या प्रक्रियेद्वारे किंवा KYC केल्यामुळे काही लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे का सरकारकडनं? नाही.
KYCमुळे कोणालाही अपात्र करण्यात आलेलं नाही. KYCचा जो डाटा आहे म्हणजे माहिती आहे अजून त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. नेमकी KYCची प्रक्रियाच बंद नाही झाली तर अर्धवट डाटा ते पाठवू शकतात का? पण ते भविष्यामध्ये आयकर विभागाला ते डाटा पाठवतात वगैरे ते भविष्यात होणार आहे आणि तसं नियोजन असणारच ऑब्व्हियसली, कारण सरकार थोडं स्वतः ते चेक करीत बसणार, ते पुढे संबंधित विभागच करतो ते ऑब्व्हियसली आहे. त्याबद्दल तुम्हाला पण मी अपडेट दिलीच होती. पण 52 लाख लाभार्थी जे आहेत ह्या कोणत्याही पद्धतीने आता सध्या KYCच्या नंतर जे आहे अपात्र करण्यात आलेलं नाही आणि आता सध्या हा लाखोचा जो आकडा आहे तर तोही आकडा कुठल्याही प्रकारे आता सध्या तरी चर्चेत नाही आणि तशा प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही, याबाबत ही ट्विट आहे. लवकरच आपल्याला या योजनेच्या संदर्भात लवकरच आपल्याला एक या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता या संदर्भातलं ट्विट पण राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी करावं. आणि या महिलांना वडील नाही पण पती आहेत आणि त्यांचा सांभाळ पती सध्या करत नाहीत, अशा महिलांसाठी देखील KYC करण्यासाठी प्रतिज्ञापत्र म्हणजे अफिडेव्हिट द्यायचं आहे का किंवा इतर कोणतं कागदपत्र द्यायचं आहे याबद्दल पण एकदा राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, जेणेकरून त्या लाडक्या बहिणींचा पण प्रश्न सुटेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. थोडक्यात जी आहे महत्त्वाची माहिती आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.